व आज शुक्रवारचा दिवस आहे. हा सकाळचा. हे बघा, इथं मी ज्वारी उन्हाला लावली आहे. सकाळी आठ साडेआठ वाजले होते. ऊन किती पडलेलं आहे. ज्वारीत जरा ना मुशी किडे झाले होते थंडीमुळे का काय माहिती. मी ज्वारी उन्हाला घातली इथं सकाळी सकाळी. ऊन एवढं पडलं होतं, वर बघायला पण येत नव्हतं सूर्याकडे. एकदम भरपूर ऊन पडलं होतं सकाळी सकाळी. म्हटलं मग ज्वारी उन्हाला घालावी, दोन दिवस चाळून ठेवावी जरा. सकाळी सकाळी मी मला पाणीच पिऊ वाटत नाही, अजिबात पाणी पिलं जात नाही माझ्याकडून. एखादीही बाटली, एक दोन ग्लास दिवसभरात एवढंच पाणी पिलं जातं, म्हणून मी बॉटल भरून ठेवत असते मला. हे बघ, इथं सकाळी पोरांना पाणी हिटरला लावलं होतं मी. पुन्हा स्वयंपाकाची तयारी चालू होती तर माझी मी मिक्सरमध्ये वाटण करायला गेले खोबऱ्याचं. आणि हे बघा मिक्सरची काय हालत झाली ती. खोबरं तर बारीक नाही झालं आणि मिक्सरच्या अशा प्रकारे चक्रीच तुटून पडली होती पूर्ण. खोबरं जरा कडक होतं वाटतं आणि माझ्या हातून तुकडे मोठे मोठे झाले होते. डायरेक्ट मी त्याच्यावर तुम्हाला संध्याकाळी भेटते. दिवसभर शुक्रवार पूजा वगैरे तयारी चालू होती माझी काय काय. तर ज्वारी उन्हाला घातलेली भरली, सगळं धुवून काढलं बघा, बाहेरचं पाणी मारून कट्टा वगैरे सगळा उमरा. गुरुवारचं हळदीचं लेपन होतं माझं, म्हणून मग मी ते पुसलंच नव्हतं उमऱ्याचं सकाळी, तशीच पूजा वगैरे केली होती. आता संध्याकाळी पूजा म्हणताना वैभवलक्ष्मीची म्हटलं आता अंगण धुवून काढून आता परत आपण हळदीचं लेपन करूया चार वाजता. म्हणून हे बघा इथं मी चार पाच वाजता हे हळदीचं लेपन करून घ्यायला लागले उमऱ्याला. ते गुरुवारचं होतं, लगेच मला पुसू वाटलं नाही. शुक्रवार सकाळी हे बघा पूजा मांडून घेतलं होतं. कलश घेतला तांब्याचा एक छोटा, खाली तांदळाची रास घालून कलशाला आठ उभ्या रेषा ओढून मी खाली राशीवर अष्टदल काढलं आणि तांब्यामध्ये हळद, कुंकू, सुपारी, नाणं, अक्षता असं सगळं वाहिलं आहे. बघा छोटी तेवढीच देवाऱ्याच्या वरनं पूजा मांडून घेतली. मी आधी भरपूर मोठ्या मांडत होते, पण आता हे कसं झालं, कुत्र्याचं पिल्लू आल्यापासून ते काय ठेवतच नाही तिथं, सगळं सांडून देतं, सगळं वडत नेतं, खूप लक्ष ठेवावं लागतं त्याला. म्हणून आता काय करते, देवघराच्या वरती छोटीशी जागा आहे तिथंच पूजा मांडून घेत असते. बघा सगळं दिवा लावून, कवड्या, श्रीयंत्र, लक्ष्मीनारायणाचा फोटो आणि एक सोन्याचा दागिना तांदळात असं सगळं ठेवून जास्वंदाचं फुल वाहून मी संध्याकाळी सहा सात वाजता अशी पूजा करून घेतली होती. लक्ष्मीची मूर्ती ठेवली तिथं, महालक्ष्मीची. आणि बघा हळदी कुंकू वाहून सगळे पूजा वगैरे करून घ्यायला लागलेली आहे मी. खूप छान वाटत होतं, खूप प्रसन्न वाटतं. मी आता माझा हा आठवा नववा शुक्रवार असेल. हे बघा खूप साधी सिंपल मांडले, नाहीतर मी चौरंगावर खाली मांडून कर्दळी वगैरे आंब्याची पानं ठेवत असते सगळं.
इथं तर शुभम पेप्सी घेऊन आलाय. आणि हे बघा, हे कुत्र्याच्या पिल्लाचं काम आहे, पेप्सी मागायचं त्याचं. त्याच्या हातात पेप्सी मागायला किती उशीर झाला तो मागे लागलाय. तो पेप्सी घेऊन सगळीकडे फिरतोय, तसं तो पळतोय पळतोय त्याच्या मागे पेप्सी घेण्यासाठी. कसं करतोय ते बघा, त्याला दे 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 करून. आणि तर तुम्ही बघा पुढं, एवढं आश्चर्य, पहिल्यांदाच त्याला आज पेप्सी दिली. पहिली वेळ आता पेप्सी घरात आणली. असं वाटलं नव्हतं ह्याला पेप्सी आवडत असेल, खायला आणि खायला येत असेल. व मी कॅमेरा घेऊन घेऊन मागे जाते, त्याला वाटतं पेप्सी मागायला आली, मी त्याच्या हातातली हिसकावून घेते म्हणून तो बाहेर बाहेर पळून चालला आहे. हे बघा, आता इथं पाय पुसण्यावर बसून कसं दोन्ही हातात पेप्सी पकडून तो पूर्ण पेप्सी खातोय. हे बघा, बघू शकता तुम्ही व्हिडिओत. हे बघा, बसून त्याने तिथं हाताने धरून ते पे फोडून तोंडात घालून त्याचं त्याचं सगळं ते चालू होतं. हे बघा, पूर्ण त्याने पेप्सी खाल्ली चोखून चोखून सगळी खाली सांडून. एवढी थंड होती, त्याला दाताला ह्याला थंड असं लागत होतं गार. तसं लागलं की खाली टाकायचं, पुन्हा घ्यायचं, हळूहळू चावून चावून त्याला पातळ करून त्याने पूर्ण पेप्सी संपवली होती. खूप चॅप्टर आहे हे पिल्लू. कसं खातंय. आणि पहिल्यांदाच आणली होती आणि माहीत नव्हतं असं करल. हे त्याने पेप्सी आणल्यावर एवढं त्याच्या मागे लागलं होतं, त्याच्या हातातून हिसकावून घेतली होती त्याने ती. तर माझी देवपूजा झाली होती, वाचन करून झालं होतं, पूजा मांडून झाली होती. ह्याच्याच भीतीने मी जास्त पूजा मांडत नाही खाली. हे कधी मोकळं असतं, कधी शिला सोला वगैरे नेलं मोकळं असतं, घरात फिरतं. मग ते तिथले तांदूळ वड, सगळ्या मूर्त्या, घंटी, ते सगळं कापड वड सांडा मांडा करतो तिथं. मग कसं बसून पेप्सी खाते. खूप छोटासा व्हिडिओ केला आहे मी, मला दुपारचा वगैरे नाही घ्यायला जमला. सकाळी तेवढाच ज्वारी सुकायला टाकताना आणि स्वयंपाक करताना घेतला होता. त्याच्यानंतर मी जरा पूजा पाठ हे ते वाचन देवपूजा सगळं केलं होतं आणि डायरेक्ट संध्याकाळीच भेटली मी तुम्हाला. मी देव वगैरे स्वच्छ केले होते लिक्विड हे टाकून, पण त्याचा व्हिडिओच नाही घ्यायला जमला मला. देवसा हे करताना, देवांना आंघोळ घालताना राहू दे म्हटलं, जेवढं जमेल तेवढाच घेऊया. हे बघा, त्याचं काम चालू आहे सगळं. ते ब्रश घेते खेळायला, पेप्सी घेते. मी मोबाईलमध्ये काय असं करायला लागले ते बघायला यायला लागलं होतं. हे बघा, इथं माझा स्वयंपाक चालू आहे.
सगळं खाली सांडलेली पण पेप्सी पुसून खाल्ली. तो खातोयच खातोय कधीपासून आणि शुभम त्याचा व्हिडिओ करतोयच करतोय. मी त्याला बास कर, खाऊ दे, थांबव व्हिडिओ म्हणते, तर तो काय ऐकत नव्हता. त्याला पण आश्चर्य वाटायला लागलं होतं की हा कसं काय पेप्सी खायला लागला एवढी अशी. तर सांडून फोडून सगळ्या घरातून सांडून त्याचं ते खायचं काम चालू होतं. मी पहिल्यांदाच असं कुत्रं कुठल म्हणजे कुठल्या कुत्र्याला पेप्सी खाताना बघितलं होतं. हे बघा, माझं तिथं स्वयंपाक चालू आहे आणि ह्यांचं असं चालू होतं काम. बराच वेळ त्याने पूर्ण व्हिडिओ केला आहे त्याचा सगळा. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.